बिग बॉस मराठी दिवस तिसरा, दुपारचे वाजले 1.
बिग बॉस, मला ही वाटी भरून साखर द्या, मला चहाची तलप लागली आहे. मला काहीच नका देऊ बाकीचं, मला जेवण नका देऊ, काहीच नका देऊ, फक्त वाटी साखर द्या, तेवढंच खूप झालं माझ्यासाठी. द्या साखर, घ्या वाटी, घ्या साखर द्या त्यांना.
ए करण, चावी दे ना, दे ना चावी. माझ्या करिअरचा प्रश्न आहे, चावी दे ना करण.
चल फुट.
ए करण, चावी दे ना.
ही बिग बॉसने दिलेली चावी माझ्याकडे, तू नाही दिलेली मला चावी.
ही माझी चावी आहे.
आणि मी कोण आहे माहिती का तुला? मी कोण आहे? मी करण सोनवणे नाही, मी करण, मी तर सोनवणी बाई आहे ना.
ए करण, दे ना चावी.
मी चावी नाही देऊ शकत तुला. मला आहे ना चुगल्या लावायला, मला आहे ना बायांसंगती लढायला लई आवडतं, कारण की मी सोनवणे बाई आहे.
ओ करण मावशी, ओ मावशी, द्या ना चावी.
तिथून चल, कलटी मार, कलटी मार, कलटी मार, कलटी मार.
ओ का बाई, ओ बाई, द्या ना चावी.